आणि आपल्यावर रात्रीची जोडीदाराची गाडी होती, तर अं, त्यानं आपलं केलं तर भरायचं नियोजन जेजुरीचं. रिसिव्ह कॉपी भेटली की आपल्याला इथनं जायचं कमसे कम एक अं, वीस ते पंचवीस किलोमीटर इथनं रनिंग आहे की आपल्या ह्याचं शिळ फाट्याचं. आलोय आता आपण लोडिंग पॉईंटला. आता काटा केला एवढ्यातच आणि काटा करून सांगितलं त्यांना जरा थांबायला सांगितलं आपल्याला रोडला. कसं करतंय पोर काम उन्हात आणायचं. पार्टीवाल्यानं सांगितली गाडी सोडाय. विशाल दादा बघा कसं एवढे हानते. हॅ विशाल, डोंगर डोंगराच सगळीकडे. पहिला आपण डबरा डबरात जात होतो, आता आज बा इकडे सगळे डोंगर आहे. भावांना आता आपली झाली गाडी खाली आणि आपल्यावर रात्रीची जोडीदाराची गाडी होती, तर अं, त्यानं आपलं केलं तर भरायचं नियोजन जेजुरीचं. तर आता मग आता एक अं, एक पाच मिनिटात आपल्याला रिसिव्ह कॉपी भेटेल. ते रिसिव्ह कॉपी घेऊन आपलं मग आपल्याला इथनं जायचं आहे, म्हणजे पोच घेऊन जायचं आपल्याला. आणि पोच घेतली की मग आपल्याला निघायचं परत पुढच्या प्रवासाला, म्हणजे आपलं जेजुरीचं लोडिंग करायला. रिसिव्ह कॉपी भेटली की आपल्याला इथनं जायचं कमसे कम एक अं, वीस ते पंचवीस किलोमीटर इथनं रनिंग आहे की आपल्या ह्याचं शिळ फाट्याचं. तर अं, बघू आता किती ट्रॅफिक लागतंय काय. भिवंडीमध्ये पण ट्रॅफिक असते जास्त ह्या टायमिंगला, भरपूर गाड्या वगैरे असतात. आता बघू पार्टीवाल्याचा पार्टीवाल्याचा आत्ताच एवढ्यात फोन आला होता, म्हणला किती वेळ लागेल. त्यांना सांगितले जरा एक इथं दीड दोन वाजेपर्यंत येतो. ते म्हणल्यात चालतो, तोपर्यंत आपली विशाल भाऊची पण गाडी जाणार आहे पुढं भरायला. मग त्याची बरोबर तोपर्यंत आपली पण जाते बरोबर एक दोन अडीच तीन वाजेपर्यंत जा- जाईल आपली गाडी तिथं. विशालची गाडी भरायला सुरुवात केली की मग आपल्याला टेन्शन नाही ना काय. मग आपल्याला जरी उशीर झाला तरी मग काय प्रॉब्लेम नाही. त्याची भरोस तोपर्यंत मग त्याची भरून झाली की मग आपली पण होईल बरोबर गाडी. आलोय आता आपण लोडिंग पॉईंटला. आता काटा केला एवढ्यातच आणि काटा करून सांगितलं त्यांना जरा थांबायला सांगितलं आपल्याला रोडला. इथं जरा हाय रस्त्याच्या कडेलाच लावली गाडी, आता काय जागा नाही पार्किंग करायला, त्याच्यामुळं इथंच लावली गाडी. आणि जरा तोपर्यंत म्हणलं जरा हवा पण चेक करावी म्हणून जरा हवा चेक करायला लावली गाडी पण. म्हणलं तोपर्यंत पार्टीवाला पण येईल. आणि दुसरी आपल्या जोडीदाराची गाडी चालली भरायची पुढं, मग त्याची पण होईल तोपर्यंत भरून. आणि आता बघू आता त्याला किती वेळ लागतोय. चाललंय आपला हवा चेक करायचं. माझं हवा चेक करून म्हणलं जरा मग आता लोडिंग करायला गेलं पाहिजे नंतर ना, म्हणून मग आता हवा चेक केली ना. आणि पार्टीवाला येते बघ आता कधी येते पार्टीवाला, आणि मग जायचं पार्टीवाल्याकडे. कसं करतंय पोर काम उन्हात आणायचं. पार्टीवाल्यानं सांगितली गाडी सोडाय. विशाल दादा बघा कसं एवढे हानते. हॅ विशाल, हा नोडी बाबा, कान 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 उरक जरा. आता ही पण गाडी सोडायची आपल्याला. आणि विशाल ही पण गाडी सोडायची, होऊन दे झाडून काम.
आली पार्टीवाल्या पैशात आता ही भरायला टायर इथली असली. आता ही पण गाडी करायची आपली ओपन. आता लागतो मदत करून, नाही तर खायला लागतं परत ना शिव्या. कसलं ऊन आहे ना, असल्या उन्हात बघा गाडी सोडायला लागते, अवघड आहे. नुसतं ऊन तर नाही बरं आहे. आणि आता आपली पण गाडी सोडायची अजून. आणि इकडे चालले हो पुढं आणि कंटेनरमधलं काढायचं मटेरियल अजून आणि ह्या गाडीत भरायचे, ह्या गाडीत आणि आपल्या गाडीत भरायचे. आता किती वेळ लागते अजून? कसं चाललंय जो जोडीचं कसं काम चाललंय बघा, अंग राखून कामं चालले दोघांची. वडा वडा कच्चून वडा. त्या कागदाचं मोकार हाल लावले त्यांनी, आपण लावले कुतायला आणि बसलोय निवांत आपला मी गाडीत. वडा कसं चाललंय दमा दमानं काम. ए इसले आवड पैसे भेटत नाहीत. कसं आहे भावांनो, आपण आज आलो इकडे टायर भरायला. कसं आहे लोकेशन एकदम खतरनाक आहे. इकडे बघा टायर हे करायचं चाललंय, ते टायर कापायचं चालले ते एकदम टमाटा बटाटा कापल्या का कापतात ते, खरा खरा कापून टाकते ते. हे आता एवढ्या उन्हात आपण सोडली गाडी आणि हे गाडीला चालली लोडिंग करायची आणि लोडिंग करता करता पडले क्रेन बंद. आणि लोडिंग पॉईंट बघा किती भारी आहे, सगळं डोंगर डोंगराच आहे सगळीकडे. कसं आहे मग आजचं लोकेशन कसं आहे हो काही टायर शोधा गेल्यात चांगले, गावणार आहे का चांगले टायर? क्रेनला पण काय झालं काय माहीत, आत्ताच बंद पडायचं होतं क्रेनला पण. एकदम आलो बघा डोंगराच्या कडेला एकदम. छोटू दादा गावली का टायर? झाली बाबा एक भरून, आता हे निघाले काटा करायला. झाला तर आपले लावायचे तर भरायला येतं. कसं आहे वातावरण? तर भावांनो झाली आता आपली गाडी भरून, आपण निघाले आता काटा करायला. जरा एक वाजता आलतो भरायला, पण काय झालंय जरा माल तयार नव्हता आणि जरा मग ही हे क्रेन पण झालं जरा खराब, म्हणून मग जरा लई टाइम लागला आणि त्याच्यामुळं मग लागला लई टायमिंग. त्याची ती चेन वगैरे तुटली होती आणि असा माल भरलाय आपण. आणि आता निघाले बघा काटा करायला. आता काटा करायचा आणि निघायचं निवांत आता. हो चले जाऊन दे.
आता चालले बघा. रस्ता परत रस्ता पण खराब आहे भरपूर आणि फपोटा बिपोटा लय आहे. काय नुसता दिवस आज वैतागून वैतागून गेलाय. रात्रभर जागून काढली आहे. आणि आता परत आता अजून परत ना इथून आता जायचे, इथून जेजुरीला जायचं आता आपल्याला. बघा आता किती टाइम लागतोय काय अजून. काटा करायचा आहे अजून, काटा करून मग परत आपल्याला बिल भेटणार आहे आणि मग आपण परत ना आपली गाडी मग तिथनं पुढं सुटणार आहे. कसला खराब रस्ता आहे ह्यो, लय खराब रस्ता. आणि इथनं अजून म्हणजे मेन रोड असेल अजून इथनं, म्हणजे ठाणा रोड नाही, सॉरी, इथनं मुंब्रा बाय मुंब्रा रोड इथनं आहे थोडा पुढे लांब आहे जरा. लयच खराब रस्ता आहे. बसलोय निवांत आपलं, जरा लय उकडत होतं म्हणून बसलोय जरा टपावरती. बाय जरा वारा खातो, मस्त वारा लागतो एकदम, त्याच्यामुळे आपलं एन्जॉय करतोय वारा. निभार उकाडते आणि काय त्याच्यात गाडी पण लय झोला मारती, हाईट सगळा वजनीच मालावर, त्याच्यामुळं सगळं हाईटच हाईटच हाईट आणि झोलच मारती गाडी. आणि त्यात असलंही डबरं इथं बघा, ह्या डबऱ्यामुळं लय काय आहे. बघा कसला खड्डा आहे आता ह्यो. आता ह्यात बघा कसं हलतोय हवदा, आता जीव वैतागून गेलाय. आला बाबा एकदाचा आलाय आता पुढं आपला मुंब्रा बायपास, म्हणजे मुंब्रा मुंब्रा रोड आलाय. आता इथं जायचं पुढं काटा करायला. आता इथनं मारायचं आपल्याला टर्न इकडं, इथनं पुढं जायचंय काट्यावर. इथनं जवळच आहे काटा जरा. इथं असेल इथनं काय रिक्षावाली नाही काय आंबवतात नाही जरा. इथनं मारायचं राहायचं ना आता. इथनं जवळच आहे आता. इथनं असेल एक पन्नास साठ मीटरवर. पन्नास साठ मीटरवर गेलं की आता आपली गाडीचा करायला काटा करायला लावायचा आता. मस्त वाटते, मस्त वाटते वारा बिरा एकदम मस्त वाटते. आलाय बा काटा, काट्याला पण आले पुढे दोन्ही गाड्या त्या. हो, इथं काटा करत आपला आता. माझाच नाव करे काटा आहे, काट्याचं पण नाव अभिजित आहे आणि माझं पण नाव अभिजित आहे.
तर भावांनो, आता रात्रीच्या वाजले ते दहा आणि आपली गाडी भरून वगैरे झालाय, काटा वगैरे झालाय, सगळं झालेलं नाही. अं, अर्धा पाऊण तास झालाय आता आपण थांबलो इथं अं, गाडीमध्ये. इथं साईडला लावली रस्त्याच्या गाडी गाडी रस्त्या साईडला लावली. पार्टीवाला म्हणला एक अं, दहा मिनिटात येतो. आता कमसे कम एक पाऊण तास झालाय, पाऊण तासाच्या वरती. आता इथून आपल्याला जायचं आहे अजून अं, एक दोनशे वीस किलोमीटर असेल. तर आता इथून आता जाणार कधी आपण? जायला कमसे कम एक चार ते पाच तास लागतील त्यात, आणि आता परत आणि घाट वगैरे जाम लागेल. तर काय आता आता म्हणजे झोपाचा टाईम होत आलाय. आणि एक त्यात आपण सकाळी पण आलोय, आपण काल रात्री काल रात्री आपण आलोय डायरेक्ट मुंबईला भिवंडीला खाली करायसाठी. आणि खाली करून आता परत ना आपण आज लोडिंग केलंय, लोडिंग करून जायचं ना. आणि आता इथनं परत प- प्रवास करायचा पुढचा आपल्याला. आणि त्यात पार्टीवाला गाडी भरून झाली आपली तशी सातलाच, सात साडेसातला, पण आता अजून बिलच दिलं नाही आपल्याला त्यांना अजून. फोन केला तर नुसताच म्हणतो एक दहा मिनिटात येतो, दहा मिनिटात येतो. तर बघा, या असलं करतात पार्टीवाला खेळ. आता हे गाडीवाल्या ड्रायव्हरांना करायचं काय म्हणजे बघा आता आता ड्रायव्हरांना म्हणजे झोपायचा टायमिंग होत येणार आणि तेव्हा मग आता त्यात आणि आपलं काय झालं, गाडीमध्ये आला एक टन ओव्हरलोड आली गाडी, त्याच्यामुळं आर टी ओच्या भीतीनं जरा आपल्याला लवकरच जावं लागणार आहे. कारण सकाळ सकाळ जसं उजडल उजडलं की आर टी ओ साहेबांची परत ना गाड्या वगैरे सुरू होणार. मग त्यापेक्षा मग आपलं लवकरच जाऊन पार्टीच्या दारात थांबलं बरं. कसं आहे मग टेन्शन नाही ना डोक्याला काय. चालतंय, बघू मग आता कधी येतं तर पार्टीवाला कधी येतोय बघू. आणि बिल भेटलं की मग आता निघायला पाहिजे आणि डायरेक्टच आपल्याला जेजुरीला जावं लागणार आहे आज. चालतंय, बघू मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. दोन्ही गाड्यांचं झाल्यात काटा आणि थांबल्यात आपण पेपरसाठी. इकडे लावली आपली गाडी आणि ही आपल्या विशाल दादाची गाडी आहे. पार्टीवाला काय येईना झालाय, बघू आता कधी ती त्याच्या मनात येईल तेव्हा. तर भावांनो, आता वाजले रात्रीच्या साडेबारा आणि आता आपण आलोय तळेगावच्या पुढे आलोय जरा, कारण बिल पण द्यायला लय पार्टीवाल्यांना बिल पण काय लवकर दिलं नाही का, दहा साडे दहा वाजता बिल दिलं मला, त्याच्यामुळं आले पटपट निघून आपण आले. आता आता आले बघा एक्सप्रेसला. हा आपला आहे बघा मुंबई पुणा एक्सप्रेस.
काय एकतर काल पण आपण प्रवास केला रातभर, आपण केलता रात्रीचा प्रवास. काल अख्खी रात्र गेली आपली प्रवास करण्यात आणि परत ना आपण भरून आली आता. आता पण भरपूर झोप आल्यासारखं झालंय. आता गाडीमध्ये जास्त माल आहे आणि माल असल्यामुळं तर काय एवढं भरा आहे ना आपल्यामध्ये, पण झोप पण आली त्याच्यामुळं आणि थांबू पण शकत नाही. कारण की आता काय आहे, पार्टीवाल्याला आपण त्याच्या पायाच पडायला राहिलो होतो आपण. त्याला म्हणलं बाबा एक टन तेवढा खाली कर, आमची गाडी दहा टन पास करते बाबा, तेवढंच बरं. पण तो काय काहीच तयार नाही. तो म्हणला तुम्हाला घेऊनच जावं लागेल, आता क्रेन गेले. पार्टीवाला म्हणला क्रेन गेले, त्याच्यामुळं आता तर काय खाली होणार नाही. म्हणला आता तुम्हाला म्हणला की सकाळला करावं लागेल. मग आता म्हणलं कुठं सकाळपर्यंत थांबा, मग परत मग सकाळ क्रेन येणार, मग आपण निघणार. त्याच्यामुळं म्हणलं मग जाऊन द्या म्हणते आता काय एखाद्या चक्करला झाला कमी जास्त माल तर काय प्रॉब्लेम आहे तेव्हा. आपलं आता निघाली बघा. आणि आता आली लागली एक्सप्रेसला. आता ते एक दहा ते दहा मिनिटात आपण आता पुणा सिटीमध्ये करेल प्रवेश करेल. नाही एवढं गर्दी पण नाही, त्याच्यामुळे निघाले आपलं संकट. चालले चाळीस पन्नास चाळीस पन्नासच्या स्पीड. आता इथनं राहिली असं जेजुरी कमसे कम एक चाळीस ते पन्नास पन्नास किलोमीटरच्या वरच असेल. नाही पन्नास नसेल, एक ऐंशी धरून चला, ऐंशीच्या पर्यंत असेल जायला. आता म्हणजे वाजला थोडक्यात आता एकच वाजत आलाय म्हणा बघा. मग तरी वाजतील आपल्या तीन तीन साडेतीन वाजतील. आता गेलंच पाहिजे. झोप येऊन तरी काय करणार आहे, झोपून झोपलं तर परत सकाळ आपल्याला साहेबाचं टेन्शन. त्याच्यामुळे चला आपलं निघायचं आपलं हळूहळू हळूहळू, झोपेचा अंदाज घेत, चहा चहा पित चहा पित पाणी पित आपलं जायचं. आपलं कंपनीत गेलं म्हणजे डोक्याला टेन्शन नाही ना काय, मग आपल्या पण डोक्याला त्रास नाही. मग त्यानं किती वाजता पण गाडी खाली करा यायना, मग आपलं काय गाडी खाली करायची. मागाशी केलता जोडीदाराला फोन, आपल्याबरोबर दुसरी गाडी लोडिंग झाली त्यानं केलता फोन. पण ते साहेब म्हणल्यात जरा येताना दहा साडे दहापर्यंत या. मग आपण जायचं तिथं जाऊन थांबायचं.
मग परत सकाळचा ट्रॅफिकचं इथं झोपणार कुठं ना कुठं तरी आपण. झोपल्यावर परत ना मग सकाळला परत पुण्यातनं ट्रॅफिक लागत नाही जास्त. मग नाही आपलं मग म्हणलं आता मग जोडीदाराला पण झोप आली या. त्याला म्हणलं चल बाबा कसं तरी. मग आपल्या गाणा भाऊला तिकडं बसावले आणि म्हणलं आपल्या मला तर काय अजून एवढं म्हणजे एवढी नाही झोप आली. म्हणलं तोपर्यंत मग आपला गाणा भाऊला म्हणलं बस तिकडं. मग आता बसल्यात दोघं आणि मी आहे आता एकटा. चालले आपलं जरा जरा गाणी ऐकत आपलं जायचं हळूहळू. काय थंडी तर एवढी या, थंडी पण लई बेकार आहे. नुसतं ही लावली काचा सगळ्या पॅक केल्या त्या, तरी पण गार लागते पुढं. काचाची थोडी धग लागते जरा जरा अशी हुडहुडी भरून आली या. स्वेटर आहे मागं पण आता थांबवायला थांबवायची कुठं एक्सप्रेसला गाडी, त्याच्यामुळं म्हणलं चला जाऊन दे मुर्द्याचा पुढं कुठं चहा प्यायला थांबलो. मग घालायचं स्वेटर. थंडीमुळं आता डोकं पण दुखायला लागले, एवढी थंडी बेकार इकडे.